गुरव समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं गुरव समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर फडकुले सभागृह इथं होणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष निंगराज विंचुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महासंघातर्फे गुरव समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व सेवानिवृत्त होणाऱ्या मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात येणार आहे. यावर्षी पंधरा मान्यवर व दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर परीक्षेत यश संपादन केलेल्या अशा पस्तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये जे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षभरामध्ये इयत्ता दहावी आणि बारावी आणि पदवी पदवीधर या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या गुरव समाजामधून काही प्रशासन अधिकारी झालेले आहेत, काही उच्च शिक्षित आहेत, त्यांचाही सन्मान त्या ठिकाणी होणार आहे.
या पत्रकार परिषदेस शशिकांत जिड्डीमनी, चंद्रकांत गुरव, काशीनाथ मेलगिरे, ज्ञानेश्वर कारभारी, गंगाधर पुजारी, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, नंदकुमार विजापुरे आदी उपस्थित होते.